ओळख. आज आपण दशकाची ओळख करून घेणार आहोत. त्यापूर्वी दहा हा अंक आपण गणिताच्या विविध नऊ भाषेतून मुलांना दहाची ओळख करून दिल्यानंतरच मुलांना दशक शिकवायचं आहे. आता ह्या दहालाच एक दशक का म्हणायचं, ह्या दहाची मांडणी एकक आणि दशक अशा स्वरूपात का करायची, हे दहाचे चित्र जे की आम्ही तयार केले हे आज आपण विविध वस्तू व कृतींमधून समजून घेणार आहोत. कसं ते पाहूया. दशकाची ओळख करून घेण्यासाठी आपण आज नोटा, आईस्क्रीमच्या काड्या, मणी, दोरा आणि सुट्टे व दांडे याचा वापर करणार आहोत. दहा म्हणजेच एक दशक हे समजून घेताना आपण अगोदर दहा दहाच्या जेवढ्या वस्तू आपल्याकडे अवेलेबल आहेत त्या सर्व वस्तू आपण दहा काढूयात. माझ्याकडे आईस्क्रीमच्या काड्या आहेत, त्या मी दहा काढतेय. सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. आमच्याकडे ठोकळे सुद्धा आहेत, ते ठोकळे पण मी दहा काढते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. मुलांना दशक समजून देताना तुम्ही सुद्धा तुमच्याकडे ज्या वस्तू अवेलेबल असतील त्या सर्व वस्तू अशा दहा दहा काढायला सांगायच्या, जेणेकरून ह्या दहा सुट्ट्या वस्तूंमधून दशकाची संकल्पना आपल्याला मुलांना व्यवस्थित समजावून सांगता येईल. सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. आमच्याकडे नोटाही आहेत, मी नोटा देखील काढते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. अशा पद्धतीने दहा काड्या काढल्या, दहा ठोकळे काढले, दहा मणी काढले आणि दहा नोटा काढल्या. ह्या आपण अशा दहा वस्तू काढल्या. आता ह्या दहाचा एक दशक केव्हा तयार होतो किंवा ह्या दहाला एक दशक केव्हा म्हणायचं, तर हे सुट्टे दहा जेव्हा आपण एकत्र करतो, हे सुट्टे दहा जेव्हा आपण एकत्र करतो तेव्हा त्याला म्हणायचं एक दशक. म्हणजे थोडक्यात काय, सुट्ट्या दहा वस्तू जेव्हा एकत्र करतो आपण, सुट्ट्या दहा वस्तूंचा एक समूह, दहा वस्तूंचा एक समूह त्याला म्हणायचं एक दशक. आता हे सुट्टे दहा ठोकळे सुद्धा आपण एकत्र करूया. आता हे मी जोडू शकत नाही, पण आमच्याकडे सुट्टे दहा ठोकळे केलेले त्याचा एक दांडा आहे, आपण मोजूयात आहेत का दहा ठोकळे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. हे बघा, ह्या सुट्ट्या दहा ठोकळ्यांचा हा एकत्रित एक दांडा तयार केला. म्हणजेच काय केलं, सुट्ट्या दहा वस्तू आपण एकत्रित ठेवल्या, एकत्रित बांधल्या, तेव्हा त्याचा तयार झाला एक दशक. सुट्टे दहा मणी आहेत, हे सुट्टे दहा मणी आम्ही असे एका दोऱ्यामध्ये ओवले आणि ह्याची आता आम्ही बांगडी तयार करणार आहोत. आमचे पहिलीचे विद्यार्थी रोज अशी दशक बांगडी तयार करतात, मस्तपैकी अशी दशक बांगडी तयार करतात आणि ती अशी हातामध्ये घालतात. आता ह्याला दशक बांगडी का म्हटलंय रे, मी आत्ताच सांगितलं, जेव्हा सुट्टे दहा एकत्र बांधतो, दहा वस्तूंचा एक गठ्ठा, दहा वस्तूंचा एक समूह, जेव्हा दहा वस्तू एकत्रित बांधतो तेव्हा तयार होतो एक दशक. मग याच्यामध्ये दहा मणी आहेत म्हणून ही तयार झाली आमची दशक बांगडी. बघूयात आपण दहा मणी आहेत का ते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा अशी ही आमची दशक बांगडी आहे. काय केलं रे, हे सुट्टे दहा मणी एकत्र बांधले तेव्हा तयार झाला एक दशक. आता ह्या नोटा देखील आहेत. ह्या किती नोटा आहेत? दहा नोटा. ह्या दहा नोटा आपण एकत्र करूयात. ह्या दहा नोटांच्या ऐवजी माझ्याकडे ही दहा रुपयाची नोट आहे. हे सुट्टे दहा रुपये आहेत आणि ही सुद्धा दहा रुपये आहेत, परंतु ह्या सुट्ट्या दहा ऐवजी मी काय केलं, एकच दहाची नोट घेतली, त्याला म्हणायचं एक दशक. अशा पद्धतीने हे सुट्टे दहा एकत्र केले, सुट्ट्या दहाचा एक गठ्ठा तयार झाला की त्याला म्हणायचं एक दशक. सुट्ट्या ठोकळ्यांचा एक दांडा तयार झाला, त्यालाही म्हणायचं एक दशक. सुट्ट्या दहा मण्यांची एक दशक बांगडी, एक बांगडी तयार केली, त्याच्यामध्ये दहा मणी आहेत, त्याला म्हणायचं एक दशक. आणि सुट्ट्या दहा नोटा एकत्र केल्यानंतर त्याचा झाला एक दशक. थोडक्यात आता तुमच्या लक्षात आलं असेल की जेव्हा ह्या सुट्ट्या दहा वस्तू आपण एकत्र बांधतो, एकत्र ठेवतो, त्याला म्हणायचं एक दशक. ह्या सुट्ट्या दहा काड्या एकत्रित बांधून आपण एक दशकाचा एक गठ्ठा तयार केला. हे सुट्टे दहा ठोकळे एकत्र बांधून आपण एक दांडा तयार केला. हे सुट्टे दहा मणी एकत्र बांधून आपण एक बांगडी तयार केली, दशक बांगडी. आणि ह्या सुट्ट्या दहा नोटा एकत्र करून दहा रुपयाची एक नोट तयार झाली. याचाच अर्थ दहा म्हणजेच एक दशक आणि एक दशक म्हणजेच दहा. फक्त याला दहा केव्हा म्हणायचं, जेव्हा हे दहा या पद्धतीनं सुट्टे असतात तेव्हा ते झाले दहा एकक. आणि हे दहा जेव्हा आपण एकत्र बांधतो तेव्हा ते झाले एक दशक. अशा पद्धतीने दशक आणि दहा, एक दशक आणि दहा ही संकल्पना तुम्हाला समजली असेल. आता हे दहा एकक आणि दशक रूपात कसे मांडायचे हे आपण दहा या संख्येचे लेखन एकक आणि दशक रूपात कसं करायचं हे पाहूया. हे आहे एककाचं घर आणि हे आहे दशकाचं घर. मग एककाच्या घरात कोण राहू शकतं आणि दशकाच्या घरात कोण राहू शकतं हे आधी आपण बघूयात. एककाच्या घरात फक्त सुट्ट्या वस्तू राहू शकतात. इथं काही मी ठराविक सुट्ट्या वस्तू ठेवलेत. किती आहेत ह्या? एक, दोन, तीन, चार, पाच. मग हे किती झाले? पाच एकक. आणि दशकाच्या घरात कोण राहू शकतं? दशकाच्या घरात फक्त दहाचा गट्टा राहू शकतो. दशकाच्या घरात कोण राहू शकतं? दहाचा गट्टा. दहा म्हणजेच हे एक दशक, हे आपण मगाशी शिकलोय. म्हणून दशकाच्या घरात कोण राहणार? तर फक्त दहाचा गट्टा राहणार. मग आता दहा या संख्येचं एकक आणि दशक रूपात लेखन कसं करायचं हे आपण पाहूयात. आता ह्या सुट्ट्या दहा वस्तू मी घेते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आणि आता एकक दशकमध्ये आपल्याला लिखाण करायचंय म्हटल्यानंतर दहाचे किती गट्टे होत आहेत बघूयात आपण. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. दहाचा किती गठ्ठा तयार झाला? तर फक्त एक गठ्ठा तयार झाला. मग दहाचा गठ्ठा कुठल्या घरात राहतो हे मी सांगितले. दहाचा गठ्ठा राहतो दशकाच्या घरात, तो मांडला इथं. मग दशकाच्या घरात गट्टे किती झाले? एक. आणि एककाच्या घरात सुट्टे काही शिल्लक राहिले नाहीत म्हणून इथं शून्य. अशा पद्धतीनं दहा या संख्येचे एक दशक शून्य एकक असे लेखन करतात.
अशा पद्धतीने आपण दहा ते नव्याण्णव पर्यंत कोणतीही संख्या अशा वस्तू घेऊन एकक आणि दशक रूपात मांडू शकतो. आता इथं उदाहरणासाठी मी ह्या चौदा काड्या घेतलेल्या आहेत. मुलांना चौदा हा अंक शिकवताना अशा चौदा काड्या मोजून लिहायला सांगायच्या, मोजून काढायला सांगायच्या. इथं मी किती काड्या काढलेत? चौदा. आता त्याचं दशक आणि एकक रूपामध्ये कसं लेखन होईल आपण बघूयात. मग याच्यामध्ये काय करावं लागेल आपल्याला, आधी दशकाचे किती गट्टे होत आहेत आणि सुट्टे किती राहत आहेत हे पाहावं लागेल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. दशकाचे किती गट्टे तयार झाले? एक गठ्ठा तयार झाला. दशकाचा गठ्ठा कुठल्या घरात राहणार रे? दशकाच्या घरात राहणार. आणि सुट्टे किती राहिले? एक, दोन, तीन आणि चार. ते ठेवले. सुट्टे राहतात एककाच्या घरात आणि गट्टा राहतो दशकाच्या घरात. मग गट्टे किती तयार झाले दशकाचे? एक. सुट्टे किती शिल्लक राहिले? चार. अशा पद्धतीनं चौदा या संख्येचं एक दशक चार एकक असे अशी मांडणी करून असे लेखन करता येतं. याच पद्धतीनं तुम्ही दहा ते नव्याण्णव मधली एकोणसत्तर, एकोणसाठ किंवा पंच्याण्णव कोणतीही संख्या घेऊन एकक आणि दशक रूपात या पद्धतीने मांडणी करू शकता. मलाच एक दशक का म्हणायचं आणि दहा या अंकाचं एकक आणि दशक रूपात असंच लेखन का करायचं हे तुम्हाला विविध कृतींच्या साह्याने समजलंच असेल. आता दहाचे चित्र हे आम्ही एक नवीन संकल्पना तयार केली आहे. लहान मुलांना चित्र काढायला खूप आवडतं आणि एक दशक ही संकल्पना आणखी छान पद्धतीने मुलांच्या लक्षात यावी म्हणून दहाचे चित्र आम्ही काढायला सांगतो. यासाठी काय करायचं, एक बांगडीचे चित्र काढायला सांगायचं. बांगडीच्या चित्रामध्ये दहा अंक किती आहे हा दहा, दहा मणी भरायला सांगायचे. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. या बांगडीमध्ये आपण मणी किती ओवले? दहा. मग हे दहा मणी जेव्हा एकत्र ओवतो, एक त्याला काय म्हणायचं? एक दशक. एक दशक संकल्पना कशी सांगितली आपण? दहा वस्तू एकत्र केल्यानंतर त्याला म्हणायचं एक दशक किंवा तो तयार होतो एक दशक. म्हणजे दहा मणी एकत्र केले म्हणून ह्याचं नाव काय झालं? एक दशक. आणि एक दशक म्हणजेच किती किती मणी ओवले? दहा. आणि त्यानंतर अंकी आणि अक्षरी असं दहा लिहायला सांगायचं. अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही अंकांचं चित्र मुलांकडून काढून घेऊ शकता. काय तयार करताय रे तुम्ही?
दशक बांगडी.
त्या दशक बांगडीमध्ये मणी किती भरताय?
दहा.
झाली का कोणाची दशक बांगडी तयार?
नाईन.
करा करा. आमचे विद्यार्थी रोज अशी दशक बांगडी तयार करतात आणि ती मस्तपैकी हातामध्ये घालतात.
दोन, तीन, चार, पाच, सहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
समर्थ, झाली का तुझी दशक बांगडी तयार? मोज किती मणी झालेत.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
रीती, तुझी झाली का दशक बांगडी तयार? बांधा चला, आणि हातात पण घाला. झाली का दशक बांगडी तयार?
हो.
घाला आता हातात. दाखवा मला दशक बांगडी तयार झालेली प्रत्येकाची. अरे वा, छान. किती मणी भरले रे त्या दशक बांगडीत? छान, व्हेरी गुड.